पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी अवैधरित्या दारूची वाहतूक व विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने विशेष मोहीम सुरू करण्यात आली. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक VD Shrimanwar यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ने दोन ठिकाणी कारवाया केल्या आहे. दिनांक 29 मार्च 2024 रोजी राजेंद्र घुमरे यांना मिळालेल्या माहितीनुसार हॉटेल अमृत गार्डनजवळ त्र्यंबक रोड, सातपूर, नाशिक येथे एक इसम विनापरवाना बेकायदेशीररित्या दारूची वाहतूक करत असल्याची माहिती मिळाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या सूचनेप्रमाणे हॉटेल अमृत गार्डनजवळ त्र्यंबक रोड, सातपूर, नाशिक येथे सापळा रचून इसम नामे नवनाथ गंगाराम झुरडे, वय 37 वर्ष, राहणार कोळीवाडा, पिंपळगाव बहुला, सातपूर, नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्या कब्जातून प्रिन्स संत्रा कंपनीचा प्रोव्हिजन गुन्ह्याचा एकूण 6300 रुपयाचा मुद्देमाल तसेच 60,000 रुपये किमतीच्या काळ्या रंगाची ॲक्टिवा मोटरसायकल असा एकूण 66,300 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी सातपूर पोलीस ठाणे येथे वर्ग करण्यात आले. तर दुसऱ्या एका कारवाईत संजय सानप यांना मिळालेल्या माहितीनुसार उपनगर सिग्नलजवळ उपनगर नाशिक रोड, नाशिक येथे सापळा रचून इसम नामे अजय उर्फ रिश सुनील साळवे, वय 32 वर्ष, राहणार सुभाष रोड, नाशिक रोड यास ताब्यात घेऊन त्याच्या कब्जातून प्रिन्स संत्रा कंपनीचा प्रोव्हिजन गुन्ह्याचा एकूण 6720 रुपयाचा मुद्देमाल तसेच 60,000 रुपये किमतीची लाल रंगाची बजाज कंपनीची XCD 125 motorcycle MH 15 CE 8443 motorcycle असा एकूण 66,720 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी सातपूर पोलीस ठाणे येथे वर्ग केला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील राजेंद्र घुमरे, दशरथ निंबाळकर, मनोहर शिंदे, संजय सानप, सुनील आहेर, प्रकाश महाजन, विशाल कुवर, तेजस मते, महेश खांडबहाले, सोमनाथ जाधव, तेजस मते, महेश खांडबाले, स्वप्नील जुंद्रे यांनी केलेली आहे.